सोलापूर विमानतळ पाहणीसाठी DGCA team 2 दिवस सोलापुरात. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह विमानतळाची पाहणी. होटगी रोड येथील विमानतळाचे नियमन आणि सुरक्षा निरीक्षण प्रणालीद्वारे सुरक्षितता आणि हवाई सक्षमता तपासणी करण्यासाठी नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची पथकं गत सोलापुरात येणार आहेत. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज सकाळी सोलापूर विमानतळावरील कामकाजाची व सुरक्षा व्यवस्थेची पूर्व पाहणी केली. यावेळी सोलापूर विमानतळचे अधिकारी चापला बानोत यांनी विमानतळाच्या पूर्ण होत असलेल्या कामकाजाची माहिती देऊन सुरक्षेच्या दृष्टीने करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची पथकं सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याच्या अनुषंगाने विमानतळाची पाहणी व तपासणी करणार आहेत. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची टीम वाहनतळाच्या विविध सुरक्षा मानके याबाबत तपासणी करण्यासाठी येत आहे. तपासणी झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळेल व त्यानंतर सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे, असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले.